श्री गजानन विजय अध्याय दुसरा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जय अज अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाहि माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा आहे क्षीण, कुडी माझी नसल्या प्राण, कोण विचारी मढ्याते. सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा, रसभरित आतला गाभा, टरफला ते महत्व आणि तुझी कृपा त्याच परी, शरणागता ते समर्थ करी. पापताप दैन्यवारी हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निघून. तेणे बंकटलाल लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी, समर्थांचा ध्यासमनी. न हाले दृष्टीपासून गजाननाचे रूप ते. जिकडे पहावे तिकडे भास, होवो लागला त्यांचा खास. याचे नाव श्रोते ध्यास, उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्सशुद्धी करी साची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुधो. हे हितगुज सांगावया, जागा नव्हती कोठे तया. वडिलापासी बोलावया, छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले, विचाराचे काहूर झाले. शेगाव अवघे धुंडाळिले, परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती, भवानी राम सन्मती. बाळा तुझी आज वृत्ती कारे झाली चंचळ. चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे म्लानपणा. ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरणा ज्वान, नाही कशाची तुला वाण. ऐसे साच असोन चिंता तूर दिसतोसी. किंवा शरीरी काही व्याधी होतसे ती सांग आधी. चोरून पुत्र ठेवी ना कधी गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी. घरी होती जमेदारी, परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत, वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्थंभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलले, बंकटलाल तुझा वृत्तांत मी ऐकिला. तू जो पुरुष कथिसी मला, तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचूनी ऐशा क्रिया मिळती न कोठे पहावया. पूर्वसुकृता वाचोनिया होणे न दर्शन अशांचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य. भेटता ते तुझला गुण नेमलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासी तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंद बुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार.
ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होतसे. लौकिक यांचा वऱ्हाडात होता मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावू लागल्या नरनारी कीर्तन ऐकाया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले, तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले फरसावरी ते धवा. मग कशाचे कीर्तन, गेले उभयता धावून. जेवी द्रव्य घटाते पाहून कृपण जाय हपापोनी. वा चातका ते स्वाती घन, वा मोरासी मेघदर्शन, किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे उभयतासी झाले, दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले, काही आणू का खावाया? महाराज बोलले त्यावरी, तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेविली हातावरी तया योगेश्वराच्या. चून भाकरी खात खात वदले पितांबरांसी समर्थ, जा जाऊनी ओढ्याप्रत तुंबा भरोणी आण पाणी. पितांबर बोले गुरुराया, ओढ्यास पाणी अल्प सदया, पाण्यात तुंबा बुडवाया मुळी नाही अवसर. इतुके असून ते पाणी खराब केले गुरांनी, तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणि तो तुंबा भरून. ते बोलले गजानन, दुसरे पाणी आम्हा नको, नाल्याचेच आण पाणी. आत तुंबा बुडवोनी उगीच ओंजळी ओंजळीनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतुकेच तेथे होते जल. करून हातांची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आड विहीर. चिंतावला पितांबर हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित. तुंबा ठेवावा जेथ जेथ तो बुडे तेथ तेथ खळगा पडून ओढ्याला. नाल्यांचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती, ती योगेश्वराची साच शक्ती संशय येणे धरणे येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराचे सान्निध्याला, त्याचा समर्थे स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावर. बंकट लालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे माळिणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडो फोडोन देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी. तयावर प्रांतात पैशाप्रती पाहून महाराज बोलले हसोन, काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी, हे नाणे तुमचे व्यवहारी, मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तू ते, याचा विचार चित्ताते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण, मी लिंबापाशी बैसोन कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंदबुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा घेतला होता एक साचा श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील. बुवांनी पूर्वार्धा विशद केले, त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळाले गोविंद बुवा मनात, हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जा त्या घेऊन मंदिरा या हो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर आणिक मंडळी निघाली इतर. समर्थासी साचार कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अति विनयानी. परी बसल्या जागेपासून मुळीन महाराज हलले हो. गोविंद बुवा अखेर येऊन जोडी ते झाले कर. कृपा करावी एक वार चला शिवाच्या मंदिरी, तुम्ही साक्षात शंकर बरेन बसणे बाहेर. धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले, म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती. वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ बदले तत्वता. ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लव मात्र. तू इतक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वरे व्यापिले. आत बाहेर काही न उरले मग आयसा हट्टका. जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे. शब्द छलासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी. कथेकऱ्याची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी. जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले गरजून अवघ्या बोलिले. तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा. हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येथा आले साक्षात हे पांडुरंगा. पांडुरंग यांची तरतूद ठेवावी, सेवा यांची करावी, यांची आज्ञा मानावी वेदवाक्यापरी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून. अनायासे हे निधान जोडले त्या दवडू नका. कीर्तन अवघे सांग झाले, लोक आपुल्या घरा गेले.
बंकटलाल घरी आले चित्ती हर्ष माईना. आपुल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथिली प्रेमेसी. बाबा आपुल्या घरासी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले आणि प्रेमे ऐसे वदले तूच ये त्या घेऊन. पित्याची मिळाली संमती. बंकटलाल हर्षयती म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत अस्तमानाचे समयाला. दीनपती असता गेला इकडे बोध सूर्य उदेला. माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामास. समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसुत आला येथे साक्षात. वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करीती खरी. अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी पाटावरी बैसविले आणि विनविले जोडून हात काही भोजन करा येथ. तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोष वेळी आला हया. शिव आराधन प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली. ऐशी आहे ऐकिली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले. समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून. परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येथ तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपासी घरातून. त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले जड. जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी. त्याच ठेवून तबकांतरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती. भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न. शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तत्काळ त्याने केली खरी. आणून ठेविले समोरी तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारक केळी मोसंबी मुळे देखा. भाला प्रती लाविला बुक्का कंठी घालिता पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते. जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर. उदरी सुमारे 3 शेर अन्न साठविले साचार. तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाले दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थांसी घातले असे अतिहर्षी तो न थाट वर्णवे. घागरी सुमारे 100 उष्णोदकाच्या साचार. पाणी घालती नारी नर मन मानेल ऐशारीती.
कुणी शिकेकाई लाविती, कुणी साबण घेऊन हाती, समर्थांचे घासीती पदकमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना, कोणी चमेली तेल जाणा, कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निज हस्ते. अंगराग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी. बंकटलालाची या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला, पितांबर तो नेसविला, अति सन्माने बैसविला योगी राजगादीवरी. भाली गंध केशरी, गळ्यात हार नाना परी, कोणी तुळशी मंजरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता तो. अवघ्या मंडळींनी आपुले मनोरथ ते पूर्ण केले. एकमात्र त्यातून उरले इच्छा रामशेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा, भक्त असे शंकराचा. त्यासी ऐसे वाटले आज आहे सोमवार, मसी उपास साचार. घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्यांची पूजा अस्तमानी यथा सांग करोनी करू पारणा ऐसी मनी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान, मावळलासे नारायण. इच्छा रामे केले स्नान प्रदोष वेळा लक्ष्मी. पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन परमप्रेमे करोनी. आणि विनंती केली वरी झाले आहे दुपारी. आपुले ते भोजन जरी परी आत्ता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न, आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला, माझा मात्र राहिला, तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून. जन कुतूहल दृष्टीनी पाहू लागले तया स्थानी. इच्छाराम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबे मोहर तांदळाचा, दोन मुदी भातसाचा, नानाविध पक्वान्नांचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास मोतीचूर, करंजा अनारसे घीवर, शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी, वाडगा दह्याचा शेजारी, तुपाची ती वाटी खरी, ओदनाच्या सव्य भागा, चार मनुष्यांचे अन्न, ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थांपुढे आणून ठेवला इच्छारामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी, खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्या. खा हे आता अवघे अन्न, अघोऱ्यान करी अवमान, पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले, अन्न अवघे पार केले, पात्री न काही ठेविले, मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर, हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. खणाणून उलटी झाली, खाल्ल्या अन्नाची ती भली, ऐसीच गोष्ट होती केली श्रीरामदासे एकदा. खिरीची झाली वासना रामदासाची यामना, तिची खोड मोडण्या जाणा आकंठ खीर प्याले की. उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया. तैसे लोकाग्रहाला घालावयासी शीघ्र आळा, हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असूनिया. सत्पुरुषांचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थे येथे केले, लोकालागी सुचविले. आग्रह करणे न चांगले, तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफसारी, नेऊन बैसविले पहिल्या परी. स्नान घालून महाराजा नर नारी दर्शने घेती महाराजांची आनंदवृत्ती. तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर, विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने. इकडे महाराज आसनी होते ते वदले वदनी, भजनाची आमिषांनी गणगणगणात बोते. हेच सर्वदा त्यांचे भजन करीती टिचक्या वाजवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयंमेव ब्रह्म झाला नामरूप कोठून त्याला. नामा रूपांचा गलवला प्रकृतीच्या आश्रयास. अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही. त्या आनंदान वर्णवे काही त्यासी उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर वा कुंभमेळ्यांसी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्यापरी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार. गजबजले शेगाव नगर सदन रावळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून उरली त्याला. सूर्याची या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्य यात्रा नवी येई समाराधना होती पाही. त्याते वाणिता शेषही थकून जाईल निसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान. अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया. अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरामती नसे. कधी करावे मंगल स्नान कधी हाळात जाऊन कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एक साचा. प्रकार वायूच्या गतीचा नये ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी. नव्हती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया भाव ठेवा ऐकावया. आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविका प्रत. हेच विनवी जोडून हात दास गुण ईशाते. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति द्वितीयोऽध्यायः समाप्तः. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वितीयोऽध्यायः समाप्तः.